श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्वाभिमानी बायको. एवढं शिकून काय उपयोग, शेवटी घरात बसून आयतं खायचंच ना. हे वाक्य स्वातीच्या कानात घणासारखं आदळलं. तिच्या हातात भिजलेले कपडे होते, मन मात्र पूर्णपणे कोसळून गेलेलं होतं. संपूर्ण आयुष्यभर संस्कार, कर्तव्य, मूल्य या नावाखाली तिचं शिक्षण, स्वप्न, आवाज सगळंच गिळून टाकण्यात आलं होतं. स्वाती पदवीधर होती. लग्नापूर्वी तिच्या गावात ती एक शिक्षक म्हणून काम करत होती. मुलं तिला फार आवडायची आणि शिकवताना तिचा आत्मा आनंदी होत असे. पण लग्न ठरल्यावर पहिल्या भेटीतच सासूबाईंचं एक वाक्य तिच्या मनावर कोरलं गेलं. बाहेरच्या नोकऱ्या म्हणजे घर विसरून फिरणं. आमच्या घरात तसं काही चालत नाही. घर सांभाळशील तरच इथं सुखी राहशील. स्वाती गप्प झाली. आईने सांगितलेले संस्कार सासरी जुळवून घ्यावं लागतं, हे मनात पक्कं होतं. तिने नोकरीचा विषय तिथेच गिळून टाकला. स्वाती सकाळपासून रात्रीपर्यंत स्वयंपाकघरात राबत होती. नवरा राजेश बँकेत अधिकारी होता. त्याला घरातलं काहीच काम करायची सवय नव्हती. स्वातीचे थोडेही काम चुकले किंवा ती कामं आटोपल्यानंतर विश्रांती करायला बसली की सासूबाई तिला सतत टोमणे मारायच्या. आमच्या वेळेस आम्ही पाच पाच लेकरं सांभाळलीत, तसं काही केलंय का तू? नुसता स्वयंपाक आणि धुणे भांडे केले की थकून जातेस. तू लगेच आराम करतेस. नवरा राजेश लगेच आईला साथ द्यायचा. तोही लगेच म्हणे, मम्मी म्हणतेय ते बरोबरच आहे. तू शिकलेली आहेस म्हणून तुला घरातली कामे करू वाटत नाहीत. तू शिक्षणाचं फार डोक्यावर घेतेस. स्वाती गप्प. संध्याकाळी शेजारच्या बायका एकमेकींसोबत गप्पा मारत असतात. स्वाती मागे बसून त्यांची चर्चा ऐकत असे. मी व्यवसाय करतेय, मी घरबसल्या ऑर्डर घेत आहे, मी रिसेलिंग करतेय, आपणही काहीतरी करू शकतो हा विचार दरवेळी मनात चमकून जात असे. पण पुढच्याच क्षणी मनात तोच जुना आवाज, इथे कुणालाच माझ्यावर विश्वास नाही. एक दिवस कपाट साफ करत असताना तिला सासूबाईंची जुनी शिलाई मशीन मिळाली. धूळ झटकली, नीट तपासली, चालू होती. स्वातीने मनात ठरवलं, आपण फक्त घरातले पडदे, उशीच्या खोळा शिवू, काही हरकत नसेल. पहिल्या दिवशी तिने एक जुनी साडी वापरून पडदा शिवला. तो इतका सुंदर जमला की सासूबाईंच्या तोंडून आलं, खराब साडी कशी वापरलीस गं?
चालेल, बरा दिसतोय." हे तिच्यासाठी पहिलं अप्रत्यक्ष कौतुक होतं. तिच्या लहान भावाने एक दिवस व्हिडिओ कॉल केला आणि तो तिच्या मागे पडदा बघून म्हणाला, "वा दीदी, हे तूच शिवलंस का? तू यावर व्यवसाय सुरू करू शकतेस. मी तुझ्यासाठी इन्स्टाग्रामवर एक पेज सुरू करू का?" स्वाती घाबरली होती. घरात कोणाला कळालं तर? पण भावानेच धीर दिला, "तुझ्या नावाने काहीही टाकणार नाही. केवळ ऑर्डर घे. नाव थ्रेड्स अँड टचेस." स्वातीने संमती दिली. पहिल्या महिन्यात तीन ऑर्डर्स मिळाल्या. उशीच्या खोळा, बेडशीट कव्हर आणि एक ड्रेस मटेरियल. तिने वेळ काढून शिवलं, वेळेत पाठवलं. प्रत्येक ग्राहकाने कौतुक केलं. "तुमचं शिवण अतिशय नीट आहे. पुन्हा ऑर्डर देईन." या वाक्यांनी तिच्या मनात एक विजेसारखी उमेद जागी झाली. स्वाती हा व्यवसाय अगदी शांतपणे करत होती. घरात काहीही बोलत नसे. कामाच्या वेळा जुळवून घेत असे. राजेश विचारायचा, "तुझ्या डोळ्यांत झोप दिसत नाही आजकाल. काही त्रास होतोय का?" ती हसायची, "संध्याकाळी शिलाई करत बसते थोडी, त्यामुळे उशीर होतो." सासूबाई म्हणायच्या, "तुझ्या सासरी असं काही चालणार नाही, लक्षात ठेव. बाहेरच्या लोकांशी जास्त संपर्क नको." पण आता तिचं उत्तर गप्प गप्प ऐकून घेण्यासारखं नव्हतं. ती म्हणे, "हो आई, मी काळजी घेते." सासूबाई जेव्हा भजन-कीर्तन करण्यासाठी बाहेर जायच्या, त्यावेळेस स्वाती आपल्या ऑर्डर पूर्ण करायची. स्वाती आपल्या प्रत्येक ऑर्डरमधून थोडे पैसे बाजूला ठेवत होती. तिच्या नवऱ्याला माहीतही नव्हतं की तिने काही महिन्यांतच 6,000 रुपये जमवले होते. हे पैसे तिने एका लहान टेबल आणि एका नव्या शिलाई मशीनसाठी बाजूला ठेवले होते. राजेशने तिला एका संध्याकाळी जोरात विचारलं, "फोनवर काय बोलत असतेस तू सतत? कुणाशी संपर्कात आहेस? आई म्हणते तुला काहीतरी लपवायची सवय लागलीय आणि तुझे सारखे पार्सल येत असतात कसले तरी." स्वाती गप्प राहिली. ती घाबरली नव्हती, पण अजून काही सांगायचं तिच्या मनाने परवानगी दिली नव्हती. त्या रात्री झोपताना तिने स्वतःशीच पुटपुटलं, "मी काही चुकले नाहीये. हे केवळ स्वप्न नाही. ही माझी ओळख आहे. मी घरातली केवळ सून नसून एक सृजनशील स्त्री आहे." स्वातीच्या डोक्यातून सासूबाईंचं कालचं वाक्य काही केल्या जात नव्हतं. "सूनबाई, तुमचं काम म्हणजे स्वयंपाकघर आणि दिवसभर घर आवरणं. बाकी गोष्टी तुम्ही समजाव्यात असं नाही वाटत."
स्वातीने फार काही बोललं नव्हतं. ती घरातल्या प्रत्येकाच्या शब्दाला मान देत आली होती. पण हळूहळू तिच्या मनात काहीतरी उकळायला लागलं होतं. नाही, आता तिला फक्त आदर हवासा वाटत नव्हता. तिला हक्क हवे होते, स्वतःचं अस्तित्व हवं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती नेहमीप्रमाणे उठली. स्वयंपाक, पोळ्या, डबा सगळं आटोपलं. नवरा आणि सासरे कामाला गेले. सासूबाई मैत्रिणीकडे गेल्या होत्या. आणि तेव्हाच स्वातीने एक वेगळी वाट शोधायला सुरुवात केली. स्वाती शिलाई करू लागली. आधी फक्त उशा, खोळा, गोधड्या शिवल्या. मग ऑनलाईन ऑर्डर्स घेतल्या. आणि मग आता एका ओळखीच्या बाईने विचारलं, "तू शिवणकाम करतेस ना? माझ्या मुलीसाठी फ्रॉक शिवशील का?" स्वातीने होकार दिला. त्या फ्रॉकसाठी तिला 150 रुपये मिळाले. एवढे कमी पैसे असले तरी समाधान खूप होतं. तिच्या हातून कोणीतरी काही शिवून घेतलं, याचा तिला सार्थ अभिमान वाटत होता. मग हळूहळू इतर महिला येऊ लागल्या. पिशव्या, ब्लाऊज, चादरी, फ्रॉक्स, पॅन्ट्स. स्वाती वहिनी म्हणून लोक ओळखायला लागले. एक दिवस संध्याकाळी नवरा राजेश कामावरून घरी आला. हातात काही किराणा सामान होतं. स्वातीच्या लक्षात आलं की हे सामान त्यांना परवडणारं नव्हतं. तिने विचारलं, "आज खूप सामान घेतलंस?" तो तिरकस हसत म्हणाला, "तुला त्याचं काय करायचंय? तू विचारणं थांबव बरं का. स्वयंपाक नीट कर, तेवढं पुरं आहे." स्वातीचा चेहरा उतरला. एक दिवस शेजारच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलीने विचारलं, "ताई, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेत नाही का? इन्स्टाग्रामवर माझ्या एका मैत्रिणीने असंच एक प्रॉडक्ट विकलं, खूप ऑर्डर आल्या तिला." हे ऐकून स्वाती विचारात पडली. "माझा इन्स्टाग्रामवर अकाउंट आहे, पण ते फारसं चालत नाही. मी दररोज व्हिडिओ अपलोड करते, पण महिन्यातून दोन किंवा तीनच ऑर्डर येतात." ती मुलगी म्हणाली, "ताई, तुम्ही दुसरा अकाउंट ओपन करा व त्यावर नवीन सुरुवात करा." त्याच रात्री सगळे झोपल्यावर स्वातीने मोबाईल घेतला. ती म्हणाली, "मी सुरुवातीपासून इन्स्टाग्रामवर बिझनेस कसा सुरू करायचा हे पाहते." तिने यूट्यूबवर एक व्हिडिओ शोधला, घरी बसून onlinebusiness कसा सुरू करावा. तिने नोट्स काढल्या, इन्स्टाग्रामवर अकाउंट कसं सुरू करायचं, फोटोज कसे टाकायचे, कस्टमर कसे हाताळायचे, पेमेंट कसे घ्यायचे, हे सगळं ती शिकत होती. 2 आठवड्यांत तिने स्वतःचं दुसरं इन्स्टाग्राम पेज सुरू केलं.
स्वातीज क्रिएशन. सुरुवातीला तिने शिवलेली पिशवी, मुलीचा फ्रॉक आणि एक ब्लाऊज. सकाळी पुन्हा रोजचं रुटीन आणि दुपारी सगळे बाहेर गेल्यावर व्यवसाय. काही दिवसांनी एक पहिली इन्स्टा ऑर्डर आली, पुण्यातून. तिने पूर्ण मनापासून ब्लाऊज शिवून टपाटप पार्सल करून दिला. तो यशस्वी झाला. पुढच्याच आठवड्यात दुसरी ऑर्डर मुंबईहून आली. तिच्या दुसऱ्या इन्स्टा पेजवर ऑर्डर येऊ लागल्या. आता तिला स्वतःवर एक प्रकारचा आत्मविश्वास वाटू लागला होता. आपणही काही करू शकतो हे आतून वाटत होतं. पण अजूनही घरात कुणाला हे सगळं माहीत नव्हतं. एक दिवस अशीच ती मशीन चालवत होती आणि दार उघडं होतं. सासूबाई अचानक घरी आल्या. त्यांनी आत येऊन पाहिलं आणि विचारलं, "हे काय शिवणकाम करतेस?" त्यांच्या स्वरात थोडा तुच्छपणा होता. स्वातीने हसून उत्तर दिलं, "हो, थोडं काम मिळालं होतं." सासूबाई म्हणाल्या, "काम म्हणजे काय गं? एवढ्या मोठ्या घरात काय कमी आहे? हे सगळं करून काही हाती येणार नाही." स्वातीने काही उत्तर दिलं नाही. कारण तिला कळत होतं की वेळ येईल आणि हे सगळे स्वतः पाहतील. एके दिवशी तिने स्वतः शिवलेली एक छानशी साडीची ब्लाऊज डिझाईन इन्स्टावर टाकली. त्यावर एवढे लाईक्स आले की तिचं पेज दुसऱ्या काही व्यवसाय पेजेसना नजरेत आलं. एका महिलांनी तिला मेसेज करून विचारलं, "तुम्ही होलसेलमध्ये देऊ शकता का?" ही खरी संधी होती. स्वातीने थोडा विचार केला. तीन डिझाईन्स तयार केल्या, पॅक करून पाठवल्या. त्या डिझाईन्स पसंत आल्या आणि ऑर्डर 20 ब्लाऊजपर्यंत पोहोचली. स्वातीच्या मशीनचा आवाज आता ओळखीचा वाटू लागला. जेव्हा ती मशीन चालवायची, तेव्हा घरात सगळ्यांना वाटायचं, ती फालतू वेळ घालवते आहे. आपल्या घरात काय कमी आहे? हिला काम करायची काय गरज आहे? पण आता तिला ते आवाज धनश्री वाटत होते. सासूबाईंनी मुलाला सांगितले की ही शिवणकाम घेत आहे. आपल्याकडे पैशाची कमी नाही, तरीही तिला काम करायचं आहे. स्वातीचा नवरा राजेश म्हणाला, "जाऊ दे, तिला जे करायचे आहे ते करू दे. जेव्हा नुकसान होईल तेव्हा तिला समजेल." नवऱ्याने उघडपणे कामासाठी नकार दिला नव्हता. म्हणून ती एका दिवसात 4-5 तास काम करू लागली की ती डिझाईन करायची, मोजमाप घ्यायची, फोटो घ्यायची. एक दिवस संध्याकाळी तिच्या हातून अचानक मोबाईल तिच्या सासूबाईंकडे गेला आणि त्यांनी स्क्रीनवर पाहिलं, स्वाती क्रिएशन, 2847 फॉलोअर्स. त्या चक्रावल्या. "अगं, हे काय आहे? हे तू चालवत होतीस?" त्यांनी विचारलं. स्वाती शांतपणे म्हणाली, "हो, 5 महिने झाले. मला हे फार आवडतं आणि थोडेफार पैसेही मिळतात."
सासूबाईंचा चेहरा थोडा बदलला होता. त्या म्हणाल्या, "हे तर फार छान आहे गं. तुला हे जमलं." स्वातीने फक्त हसून मान हलवली. पण आतून ती एकदम शांत होती. कोणतंही क्रेडिट हवं नव्हतं तिला. केवळ स्वतःची ओळख हवी होती. स्वातीचं आयुष्य आता एका वेगळ्याच प्रवाहात चाललं होतं. तिनं कोणत्याही मोठ्या जाहिरातीशिवाय, कुणाच्या मान्यतेची वाट न पाहता एक छोटं पण सशक्त विश्व निर्माण केलं होतं. तिचं स्वातीज क्रिएशन आता दिवसाला 4 ते 5 ऑर्डर्स घेत होतं. काही वेळा तर इतकी मागणी असायची की हात पुरेना. पण स्वाती थकत नव्हती. प्रत्येक शिवणीत ती स्वतःचा आत्मसन्मान शिवून ठेवला होता. तिचं काम दिवसेंदिवस वाढत असतानाच एका संध्याकाळी राजेशने विचारलं, "काय गं, हल्ली दिसत नाहीस नीट. तुझं हे शिवणाचं वेड अजून संपलं नाही वाटतं?" स्वाती थोडं हसली, "वेळ जातो छान, आणि काही पैसेही मिळतात." राजेशने डोळे मोठे केले, "काही पैसे म्हणजे? मजा केलीस वाटतं." ती गप्प राहिली. तिला माहिती होतं, अजून हे त्याला पचणारं नाही. पण काही क्षण थांबून तिनं सांगितलं, "राजेश, महिन्याला साधारण 20 ते 25 हजार कमवते मी आता." राजेशचा चेहरा क्षणभर सटकला. "काय? एवढे? पण म्हणजे हे सगळं तू आम्हाला न सांगता करत होतीस?" स्वाती थोडं नरमपणे बोलली. सांगायला काय हरकत नव्हती, पण सांगितल्याप्रमाणे त्याला योग्य प्रतिसाद मिळेल याची खात्री नव्हती. राजेश गप्प झाला. त्याच्या पुरुषी अहंकाराला एक प्रकारे धक्का बसला होता. ज्या स्त्रीला तो मोलकरणीसारखं वागवत होता, त्याच्यासमोर ती एक कमावती स्त्री म्हणून उभी राहत होती. दुसऱ्या दिवशी सासूबाईंच्या चेहऱ्यावर थोडीशी कळकळ दिसली. त्या म्हणाल्या, "सूनबाई, काल तुला जेवायला उशीर झाला. मशीनवर खूप वेळ बसली होतीस वाटतं." स्वातीचं लक्ष गेलं. ह्याच सासूबाई पूर्वी तिला काम करू नको म्हणायच्या, घरात काय कमी आहे? पण आज त्या आवाजात आपुलकी होती. "हो आई, थोडी ऑर्डर होती." सासूबाई हसल्या, "हो गं, आता हे तुझं कामही तितकंच महत्त्वाचं आहे, हे आम्हालाही समजायला हवं ना." स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने सासूबाईंना विचारलं, "सासूबाई, तुम्ही मला आधी बाहेर काम करण्यापासून रोखत होतात. आता माझं यश पाहून तुम्ही मला काहीही म्हणत नाहीत."
सासूबाईंच्या डोळ्यांत अचानक पाणी दाटलं. "माझं पण स्वप्न होतं गं, मी पण पैसे कमवावे. मलाही शिवणकामाची खूप आवड होती. पण माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं, आपल्या घरात बाहेर काम करत नाहीत, त्यामुळे तू काम करायचं नाही. आणि तेच मी तुला सांगत होते. म्हणून तर ही माझी मशीन चालू असतानाही धूळ खात कपाटात पडली होती. पण जेव्हा मी तुझ्या इन्स्टावरच्या ऑर्डर पाहिल्या आणि तुझं काम बघून मला खूप समाधान वाटलं. मी जे करू शकले नाही ते तू करत होतीस, म्हणून मी तुला रोखलं नाही." स्वातीने सासूबाईंना मिठी मारली. "आई, तुम्ही मला माझ्या कामात मदत कराल का?" सासूबाई आनंदाने हो म्हणतात. पण व्यवसायाच्या वाटा कधीच सरळ नसतात. एक दिवस अचानक एका ग्राहकाने तक्रार केली. पाठवलेली ड्रेस योग्य साईजची नव्हती. तिने त्या ऑर्डरसाठी खूप मेहनत घेतली होती, पण चुका झाल्या होत्या. त्या तक्रारीची स्क्रीनशॉट इन्स्टावर टाकली गेली. चार जणांनी फॉलो करणे थांबवले. ती खचली. तिने फोन उचलून त्या ग्राहकाला फोन केला. नम्रपणे माफी मागितली आणि नवीन ड्रेस पाठवण्याचं आश्वासन दिलं. त्या ग्राहकाने उघडपणे लिहिलं, "तुमचं काम सुंदर आहे. चुका माणसाकडून होतात, पण माफी मागण्याची पद्धत मन जिंकलं." हे पाहून पुन्हा विश्वासाचं वर्तुळ तयार झालं. स्वातीचं आत्मभान अधिक वाढलं. राजेश मात्र बदललेला नव्हता. एके रात्री स्वाती तिच्या वहीत काही गणना करत होती. महिन्याच्या खर्चाचं, ऑर्डरच्या नफ्याचं. राजेश तिच्याकडे पाहत बसला. "स्वाती," त्याने विचारलं, "तुला खरंच वाटतं का हे सगळं कायम चालेल? म्हणजे तू गृहिणी आहेस आणि हा व्यवसाय म्हणजे काही खेळी नाही." स्वाती शांत स्वरात म्हणाली, "राजेश, मी केवळ शिवण नाही करत. मी माझं आयुष्य शिवते आहे. तू मला बाहेर काम करण्यासाठी परवानगी नाही दिलेली आहेस, म्हणून मी घरातून काम करते. आणि घरात असणं म्हणजे केवळ स्वयंपाकापुरतं मर्यादित असणं नव्हे." तो काही बोलला नाही. पण त्याच्या डोळ्यांत एक अस्वस्थता होती. त्याला वाटत होतं, हिचं स्वतंत्रपण आपल्याला मागे टाकेल का? पण त्या रात्री तो शांत झोपला नाही. हळूहळू कॉलनीतली माणसं विचारू लागली, "तुमची बायको फार छान काम करते म्हणे. तुम्हाला खूप अभिमान वाटतो ना?"
राजेश लाजत हसायचा, पण खरं म्हणजे त्याला अजूनही हे स्वीकारणं सोपं जात नव्हतं. एके दिवशी त्याच्या ऑफिसमध्ये त्याचा सहकारी म्हणाला, "अरे राजेश, काल माझ्या बायकोनं स्वातीज क्रिएशनचं पार्सल घेतलं. फार छान डिझाईन. तुमच्या मिसेस खूप टॅलेंटेड आहेत." तो फक्त हसला. पण आता स्वातीचं नाव समाजात येत होतं, तिच्या कर्तृत्वामुळे. एका संध्याकाळी स्वातीने राजेशसमोर चहा ठेवला. "राजेश, मला सांगायचं आहे. मला एका महिलेने विचारलं आहे. तिने एक छोटा शो आयोजित केलाय. आपल्या भागातल्या महिला एकत्र येऊन त्यांचे प्रॉडक्ट विकणार आहेत. मीही तिथे माझा स्टॉल लावू का?" राजेशचा चेहरा गडद झाला. "तुला सांगितलं होतं, आपल्या घरातील बायका बाहेर काम करत नाही. आणि आता तुला स्टॉल विक्री करायचे? लोक काय म्हणतील?" स्वातीचं हसू ओसरलं, पण तिचा आत्मविश्वास ढळला नाही. "लोक काय म्हणतील हे नंतर पाहू. मी काय म्हणते हे महत्त्वाचं आहे. आणि मी म्हणते, मी हे करू शकते." राजेश थोडा गप्प झाला. मग तो उठला. काही वेळाने त्याने एक विचार केला. स्वाती काही चुकीचं करत नाहीये. ती फक्त स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं पाहत आहे. आणि आपल्याला तिचा अभिमान वाटायला हवा. त्याच रात्री त्याने तिला विचारलं, "त्या स्टॉलसाठी तुला काही मदत लागेल का?" स्वाती थक्क झाली. "म्हणजे?" "म्हणजे तुझा नवरा म्हणून मी मदत केली तर काही हरकत आहे का?" ती पहिल्यांदाच त्याच्याकडे प्रेमाने बघत हसली. त्या दिवशी स्वातीने झक्कास स्टॉल लावला. तिने शिवलेले ब्लाऊज, फ्रॉक्स, साड्या, क्लॉथ बॅग्स सगळं चक्क तासाभरात विकलं गेलं. लोकांनी तिचं काम डोक्यावर घेतलं. एक वृद्ध महिला म्हणाली, "बाळा, तुझं काम बघून वाटलं की आमच्या काळात अशी संधी असती तर मीही काहीतरी केलं असतं." राजेश दूर उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला उमजलं, ही फक्त एक शिवण करणारी स्त्री नाही, एक प्रेरणा आहे. त्या दिवसानंतर घरातलं वातावरण बदललं. सासूबाई स्वातीला म्हणू लागल्या, "तुला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा मशीनवर काम कर. मी जेवण बघते." राजेश काही वेळा तिच्यासाठी कपड्यांचे रोल आणून देई. स्वातीचं जग आता बदलत होतं. ती कुठल्याही पुरस्काराविना, कुठल्याही वर्तमानपत्राच्या उल्लेखाविना, नुसत्या कामाच्या बळावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करत होती. "आई, हे बघ, स्वाती वहिनींचा नवीन डिझाईन लाँच झालाय." शेजारच्या किशोरीने मोबाईलवर एक फोटो दाखवला. इन्स्टाग्रामवर पोस्ट झालेल्या नव्या डिझाईनवर 100हून अधिक लाईक्स आणि कॉमेंट्स होत्या. "हो ना गं, आता तर कुणी म्हणणार नाही की घरात बसलेली सून आहे ती. खरं सांगू का, तिच्यात काहीतरी खास आहे. स्वातीच्या श्रमाचा आवाज आता फक्त मशीनपुरताच मर्यादित नव्हता. तो आता लोकांच्या ओठांवर पोहोचला होता. एका सकाळी स्वाती चहा पीत असताना तिने आपली वही उघडली. मागच्या महिन्याच्या ऑर्डर पाहिल्या. तब्बल 29 ड्रेस तयार झाले होते. त्यात sari pico fall, blouse design, boutique frock इतकी विविधता. मात्र आता ऑर्डर वेळेत पूर्ण करणं कठीण होऊ लागलं होतं. तिने ठरवलं, माझ्यासारख्या अजून एखाद्या स्त्रीला संधी द्यावी. स्वातीच्या डोक्यात एक नाव आलं, संगीता. तिच्या पलीकडच्या गल्लीत राहणारी, नवऱ्यानं सोडलेली आणि दोन मुलं वाढवणारी स्त्री. कधीकाळी घराघरात पोळ्या करून उदरनिर्वाह करणारी. त्या दिवशी संध्याकाळी स्वाती तिच्या घरी गेली. "संगीताताई, मी एक मदतीचा हात मागायला आलेय." संगीता चकित झाली. "माझी? "हो, माझ्या व्यवसायात मदत करशील का शिवणकामात? संगीता डोळ्यातून पाणी ढाळत म्हणाली, "माझं आयुष्यच अशी मदतीची वाट पाहत होतं गं. मी येईन, नक्की." जेव्हा स्वातीने हे घरात सांगितलं, तेव्हा सासूबाई म्हणाल्या, "तुला बाहेरची माणसं घरी आणून काम करायचंय? स्वाती गप्प बसली नाही. "आई, ती आपल्यासारखीच एक स्त्री आहे, गरजवंत. आणि तिला संधी मिळाली तर तीही आपल्या पायावर उभी राहील." सासूबाईंनी एक दीर्घ श्वास घेतला. "तुझी भावना चांगली आहे आणि आता तू निर्णय घेतेस हे बघून बरं वाटतं." राजेश काहीसा गोंधळला. त्याला वाटलं, स्वाती आता फारच पुढे जात आहे. पण यावेळी त्याने प्रतिकार केला नाही. कदाचित मनात कुठेतरी अभिमानही वाटत होता. संगीता रोज येऊ लागली. सकाळी 10 ते दुपारी 3 इतक्या वेळात ती मशीनवर सुंदर शिवण करत होती. तिचं लक्ष, मनापासून काम करणं आणि स्वातीसारखं शांतपण. स्वातीला समाधान मिळत होतं. "ताई, तुम्ही मला जे दिलंय त्याची परतफेड मी कधीच करू शकणार नाही," संगीता म्हणाली. स्वाती हसून म्हणाली, "परतफेड नको, फक्त तू पुढे कुणाला तरी अशीच संधी दे." त्या दिवशी त्या दोघी काम करत असताना मशीनचा आवाज नव्हता, तो स्त्रीशक्तीचा स्वर होता. एक संध्याकाळ. जेवण झाल्यावर स्वाती आणि राजेश गच्चीवर बसले होते. राजेश, एक गोष्ट बोलू? हं. माझं आयुष्य आता खूप सुलभ वाटतं. पण ते केवळ यशामुळे नाही, तर मी आता माझं स्थान शोधलंय म्हणून.
राजेश काही बोलला नाही. तो तिच्याकडे पाहत राहिला. "मला आठवतं, तू पूर्वी म्हणायचास, स्वाती, तुला बाहेर काय कळतं? आणि आता मला वाटतं, तुलाही उमजलंय की घरातली स्त्रीही बाहेरचा विचार करू शकते." राजेशने एक दीर्घ श्वास घेतला. "हो, तू खूप शिकवलंस मला. स्वतःवर विश्वास ठेवणं काय असतं, हे बघितल्यावर समजलं." ते दोघं काही क्षण शांत होते. पण शांतता गोड होती, विश्वासाची. एका महिलांच्या गटाने स्वातीला एका कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. तुमच्यासारख्या स्त्रीच्या प्रवासाची प्रेरणा इतरांनाही मिळेल, असं त्यांचं म्हणणं होतं. स्वाती थोडी संकोचली. पण संगीता म्हणाली, "ताई, तुला समोर बोलायला शिकायची गरज नाही. फक्त तुझं खरं आयुष्य सांग. तेच तुझं भाषण." त्या दिवशी कार्यक्रमात स्वाती पुढे उभी राहिली. तिने कुठलाही मोठा शब्द वापरला नाही. फक्त तिची गोष्ट सांगितली. एका गृहिणीची, जिला घरात किंमत मिळाली नव्हती, पण तिने स्वतःचं मूल्य निर्माण केलं. पुन्हा एकदा सगळ्या स्त्रिया टाळ्या वाजवत उभ्या राहिल्या होत्या. स्वातीच्या डोळ्यांत अश्रू होते, अभिमानाचे. त्या रात्री राजेश तिच्यासमोर एक जाहिरात घेऊन आला. महिला उद्योजकांसाठी शासन अनुदान योजना. "हे बघ, यातून तुला काही मदत होईल का? " स्वाती थक्क झाली. "तू माझ्यासाठी हे शोधलंस? " राजेश थोडा संकोचून म्हणाला. "हो, म्हणजे तू इतकं करत असताना मला वाटलं, मीही हातभार लावावा." स्वातीचं मन भरून आलं. जो राजेश तिला कधीही समजून घेत नव्हता, तो आज तिच्या कामासाठी पुढाकार घेत होता. ती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली, "माझा प्रवासच यासाठी होता." संगीता आता एकटी काम करत नव्हती. तिनेही तिच्या गल्लीतल्या दोन विधवा महिलांना शिकवायला सुरुवात केली होती. आज स्वातीज क्रिएशन एक छोटा महिला संघ झाला होता. स्वातीच्या स्वप्नांना आता पंख होते. ती घरातच होती, पण तिनं त्या घरात स्वतःसाठी एक स्वतंत्र कोपरा निर्माण केला होता, जिथे तिच्या निर्णयाला, विचारांना आणि क्षमतेला मान होता. स्वातीची सासूबाई आता प्रत्येक दिवशी तिच्या कामावर कौतुक करायच्या. "आज काय शिवलंस गं? हे डिझाईन तर एकदम बाजारात मिळणाऱ्यांना पण लाजवेल." राजेश, तो आता तिला फक्त बायको म्हणून नव्हे, तर एक साथीदार म्हणून पाहू लागला होता. तिचं यश नवऱ्याच्या नावाने नव्हे, तर तिच्या श्रमांनी घडलेलं होतं.
तिचं स्थान तिनं मागून नाही, तर काम करून मिळवलं होतं. आणि घरात तिची किंमत मिळवण्यासाठी तिला कोणत्याही आवाजात ओरडावं लागलं नाही. तिचं शांत कष्टच बोलू लागलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.